उल्हासनगर, जय उर्फ जैकी आलमचंदानीवर प्राणघातक हल्ला. कार चालकाची कट लागल्याच्या क्षुल्लक रागातून सपासप वार. जैकीची प्रकृती चिंताजनक, खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. उल्हासनगरच्या डोलुराम दरबार रस्त्यावर आज दुपारच्या सुमारास एका कार चालकाची कट लागल्याच्या कारणावरून सराईत गुन्हेगार जय उर्फ जैकी आलमचंदानी ह्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात जैकी हा गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. नेमकी घटना काय? जैकी हा दुपारच्या सुमारास लहान मुलीला घेऊन रस्त्याने पायी जात होता. यावेळी मागून आलेल्या कारचा धक्का जैकीला लागला. यावरून दोघांमध्ये शाब्दिक वाद झाले. त्यानंतर वादविवाद इतका विकोपाला गेला की थेट कार चालकाने धारदार शस्त्राने जैकी यावर प्राणघातक हल्ला चढवला. यात जैकीच्या कमरेवर, पोटावर आणि हातावर गंभीर वार झाले असून त्याच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस तपास सुरू. या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी त्या कार चालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली असून आरोपींना अटक केल्यानंतरच घटनेची सत्य परिस्थिती समोर येणार आहे. देवेंद्र वर्मा, तुमचा आवाज, Nav Bharat Samvad.